इंदिरानगर परिसरात दसरानिमित्त राष्ट्रीय सेवा संघाच्या वतीनं संचलन करण्यात आले. संघाला शंभर वर्ष पूर्ण झाले. शतक महोत्सव वर्ष हे सादर करत आहे. डे केअर शाळेच्या मैदानापासून संघाचे संचलन सुरू झाले. विविध ठिकाणी त्यांचे स्वागत करण्यात आले. राजीव नगर परिषद कानिफनाथ चौक ते अष्टविनायक मित्र मंडळाच्या माध्यमातून पुष्पवृष्टी तसेच भव्य असे संचलनाचे स्वागत झाले.
विजयादशमीच्या मुहूर्तावर राष्ट्रीय सेवन सेवक संघाला आज शंभर वर्ष पूर्ण होत आहे. शंभर वर्षापूर्वी संघाची स्थापना एक हिंदुत्वाच्या विचारानं, हिंदू संघटनाच्या विचारानं आणि समाजकारणाच्या विचारानं झाली. संघातील आज आपण कार्यकर्ते जर कुटुंबावर, घरावर तुळशीपत्र ठेवून ते काम करतात. दहा हजार सैनिक असे आहेत की ज्यांनी आजपर्यंत लग्न केलं नाही, पण ते समाजाची सेवा करतात. भारतामध्ये कुठलीही दुर्घटना घडो, महापूर येवो, यावेळेस संघाची जी स्वयंसेवक असतात ती स्वतःहून धावून जात असतात आणि या देशाच्या सामाजिक कार्यामध्ये ते सहभागी होत असतात. आणि अशा ह्या संघाला आज शंभर वर्ष होत आहेत. या संघाच्या शताब्दीला आमच्या सर्वांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा.
बाराशे पंचवीस साली डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार नागपूरचे, त्यांनी संघाची सुरुवात केली सत्तावीस सप्टेंबरला. त्याला आता शंभर वर्ष ह्या दसऱ्याला पूर्ण होत आहेत. त्यावेळी दसरा होता, त्यावेळी दसऱ्याला पूर्ण होत आहेत. आणि त्यावेळेला ज्यावेळी संख्या होती त्या सतरा संख्या होती सुरुवातीला. त्याच्यापासून त्या लोकांनी टिंगल केली की सतरा लोक काय तुम्ही काम करणार. पण आज जर आपण बघितलं शंभर वर्षांतर तर जगातल्या सत्तावीस राष्ट्रामध्ये आपला संघ चालू आहे मोठ्या प्रमाणावर. आणि सेवाकार्य म्हणला तर बत्तीस संस्था सेवाकार्याच्या, मग ते वनवासी कल्याण मोर्चा असेल, विश्व हिंदू परिषद असेल, भारतीय जनता पार्टी असेल, अशा निरनिराळ्या क्षेत्रामध्ये त्यांचं सा महिला असतील, अशा सत्तावीस संस्था संघामध्ये आत्ता काम करतायत. आणि न हे करता त्यांचे सगळे कार्यकर्ते, दहा हजार कार्यकर्ते पूर्ण वेळ लग्न न करता असे सध्या काम करत आहेत. आणि या देशातल्या हिंदूंचे संघटन व्हावं, या देशावर पुन्हा आक्रमण होऊ नये कोणाचं, या पुन्हा तीन तीनदा आपण आक्रमण सहन केलेलं आहे, आता पुन्हा कधी आक्रमण होऊ नये हा उद्देश घेऊन आपण या हिंदू समाजामध्ये काम करतोय. आणि लवकरात लवकर सामान्यातला सामान्य हिंदू हा हिंदुत्वाने भारला गेला पाहिजे अशी संघाची इच्छा आहे.
जगात एकशे वीस देशात संघ.
ये सौ संघ को आज सौ साल महोत्सव पूरा हो गया है। बड़ी खुशी की बात है कि हमारे भारत क्षेत्र में संघ के लोग रात दिन मेहनत करते हैं। जैसे बॉर्डर पे हमारी सेना आंख में तेल डाल के रात दिन निगरानी करते रहते हैं अपने भारत की सुरक्षा के लिए, उसी तरह हमारे संघ के सभी क्षेत्र में उनके हर एक परिवार के लोग रक्षा भारत की करते रहते हैं।
राष्ट्र प्रथम, बाद में प्रथम.
हमें राष्ट्र प्रथम है, वो हर रात दिन भारत के प्रति सोचते हैं। संघ के जितने भी संचालक लोग हैं, समाज सेवा, राष्ट्रीय संघ सेवा बहुत ही महत्वपूर्ण भारत में काम कर रही है।
कोई भी समस्या हो, राष्ट्रीय स्वयंसेवा पहुंच जाते.
हमारा भी फर्ज बनता है, हमें भी अपने भारत के प्रति बहुत अच्छी भावना रखनी चाहिए, हमें जागरूक रहना चाहिए, हमें हमें आर एस एस में शामिल होना भी चाहिए।
आर एस एस में शामिल हो जाए.
आर एस के आर एस एस के जैसा हमें कार्य।
क्या है हमारा?
पंचवीस सालापासून संघाची स्थापना झाली.
एकदम किंचित घ्या सर, तीस तीस सेकंदाच्या, म्हणजे त्या क्लिप आहे ना आपल्याला हे करता येतील.
पहिल्या छोट्या प्रमाणात संघ होता. आता त्या संघामध्ये हळूहळू युवा पिढी इतकी आलेली आहे आणि ते स्वस्फूर्तीने काम करत आहे. संघामध्ये शिस्त फार आहे. शिस्त फार, स्वकष्ट आहे, दुसऱ्याच्या भरोश्यावर राहत नाही. स्वतः करता पूर येवो, दुष्काळ पडो, काही हो, संघाचे मुलं स्वतःहून काम करतात. कुठे सत्य आणि शिस्त पालन करतात. कोणत्याही प्रकारची शिस्त मोडत नाही. आणि शंभर असे शंभर वर्ष सुरू झालेल्या संघाला, तर मी संघाला शंभर वर्षाच्या मी शुभेच्छा देतो. आणि मा मी लहानपणापासून संघात जातो, त्याच्यामुळे मी पण शिस्त पाळतो.
यावेळी मंडळाचे अध्यक्ष देवानंद बिरारी, अरुण मोहन शेट्टीवार, योगेश निकम, योगेश कोटावदे, अविनाश गीत, नरेंद्र कुलकर्णी, सुनील वाघ, पंकज धर्माधिकारी, निशांत देवरे, दीपक कोल्हे, मनोज पाटील, सुरेश जोशी, संतोष भांदुर्गे, अक्षता धर्माधिकारी, अक्षय थोरात, पंकज धर्माधिकारी, दीपाली पंचाक्षरी, श्रावण देवरे, माधव बिरारी आदी ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.